नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. यामध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक तसेच कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे मिलिंद शिक्षण संस्था हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला या संस्थेद्वारा संचालित गाडगे महाराज विद्यालय खंडाळा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांचे मान्यतापत्र दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसनुसार शासकीय नियमानुसार खालील पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C, M S C I T तसेच टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. पदाचा संवर्ग आहे खुला. या पदाला वेतन श्रेणी शासकीय नियमाप्रमाणे असणार आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज प्रमाणपत्राच्या मूळ प्रतींसह व एक झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी प्रत्यक्ष मुलाखतीस गाडगे महाराज विद्यालय खंडाळा, तालुका तेल्हारा येथे सकाळी अकरा ते दोन या वेळेत उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक आणि सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात आहे शिक्षण सेवक पदाकरिता महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे कन्नड अल्पभाषिक B S Kulkarni high school Solapur येथे खालील शिक्षण सेवकांची पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, विषय आहे गणित आणि विज्ञान. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी अकरा वाजता बी एस कुलकर्णी हायस्कूल, उत्तर कसबा टिळक चौक, सोलापूर येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे, सदर वैयक्तिक मान्यता माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्या मान्यतेस अधीन राहून जाहिरातीद्वारे पद भरत आहोत. ही जाहिरात मुख्याध्यापिका आणि सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे एकतीस मे दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे शिक्षण सेवक पदाकरिता. मदरसा मिफ्ताहुल उलूम संचालित मौलाना मुनीर अहमद उर्दू हायस्कूल, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या अल्पसंख्याक अनुदानित शाळेत त्वरित पदे भरणे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद इयत्ता नववी व दहावीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, माध्यम आहे उर्दू, विषय आहे इंग्रजी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद इयत्ता सहावी ते आठवीकरिता आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, माध्यम आहे उर्दू, विषय आहे गणित. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तर वरील पदाकरिता सी टी ई टी तसेच टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इच्छुक उमेदवारांनी स्वहस्तलिखित अर्ज व प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीसाठी दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी साडेदहा वाजता सर्व मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापिका आणि सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसला सकाळी साडेदहा वाजता मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. चौथी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. श्रीमती दानकुंवर हिंदी कन्या विद्यालय समिती जालनाद्वारा संचालित श्रीमती दानकुंवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना, दुर्गामाता रोड, मिशन हॉस्पिटल समोर, जालना. माध्यमिक विभाग शंभर टक्के अनुदानित. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावीमध्ये सायन्स विषय उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या दोन्ही पदांसाठी मुलाखत दिनांक व वेळ दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस सकाळी साडेदहा वाजता वार शनिवार रोजी.
तर उपरोक्त पदावर व विषयानुरूप अर्हता प्राप्त उमेदवारांनी मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसहित तसेच एक संचिका झेरॉक्ससह उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ आहे श्रीमती दानकुवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, दुर्गामाता रोड, मिशन हॉस्पिटल समोर, जालना. ही जाहिरात मुख्याध्यापिका, सचिव आणि अध्यक्ष, श्रीमती दानकुवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जालना यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.